हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री. तर आज आपण बनवणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष शेवयांची खीर. श्रीकृष्णाला आपण छप्पन भोग नैवेद्य दाखवत असतो, तर फुल ना फुलाची पाकळी म्हणून छप्पन भोग तर नाही, पण आपल्या वेळेनुसार, आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला जितके जमतील तितके पदार्थ आपण घरी बनवलेच पाहिजे. त्यामध्ये मी एक शेवयांची खीर बनवत आहे. तर इथे मी चार पाच चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. त्यात एक चमचा मी खसखस घातलेली आहे, एक चमचा चारोळ्या घातलेल्या आहेत आणि आणि आवडीप्रमाणे मी इथे दहा ते बारा बदाम कुटून घेतलेले आहेत, तेही मी यात घातलेले आहे. आणि काजूचे काप करून घेतलेले आहेत. काजूचे काप खूप छान दिसतातही आणि खूप छान लागतातही. बदाम ठेचून घ्यायचे आणि काजूचे काप करून घ्यायचे, खूप छान दिसतं त्यामुळे. आता आपण हे काजू आणि बदाम छान गोल्डन रंग येईस्तोवर याला परतवून घ्यायचे आहे. आता मी इथे काजू, बदाम, चारोळ्या आणि खसखस घातलेल्या आहे. तुम्ही यातच मनुके किंवा खजूरही बारीक कापून टाकू शकता. आता इथे मी एक छोटी वाटी शेवया घेतलेल्या आहेत, त्याही मी आपल्या इथे कढईमध्ये घातलेल्या आहेत आणि त्यालाही परतवून घेत आहे. शेवयांनाही एकदम छान मस्त गोल्डन कलर येईस्तोवर परतवायचा आहे. मीडियम फ्लेमवरच परतवायचं आहे, नाहीतर मग शेवया लगेचच जळतात. जास्त पांढऱ्या राहू द्यायच्या नाही आहे, त्यामुळे त्या कच्च्या लागतात. जोवर छान गोल्डन रंग येत नाही तोवर आपल्याला परतवतच राहायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरच किंवा स्लोवर आपल्याला परतवत राहायचं आहे. आपण नेहमीच तांदूळाची, रव्याची, गव्हाची या खीर खात असतो, पण ही खीर अतिशय अप्रतिम लागते, खूप डिलिशियस लागते. तुम्ही ही एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे, खूपच खरपूस दिसत आहेत आपल्या शेवया. आता ह्या शेवया अशा रेडी आहेत. आता यांना यापेक्षा जास्त परतवायचं नाही आहे. आता इथे आपल्याला दूध ॲड करायचं आहे. इथे मी एक वाटी शेवया घेतल्या होत्या. एक वाटी शेवयांसाठी आपण तीन ते चार वाट्या दूध घालू शकतो किंवा मग आपल्या आवडीनुसार घालू शकतो. मला घट्ट खीर आवडते. तुम्हाला जर थोडी पातळ हवी असेल तर तुम्ही अजून यापेक्षा जास्त दूधही ॲड करू शकता. फक्त दुधाचीच जर बनवली तर खूप छान डिलिशियस क्रीमी लागते, पण जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अर्ध दूध आणि अर्ध पाणी यूज करू शकता. दूध आणि शेवयांना छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला फ्लेवरसाठी घालायचं आहे वेलची पावडर आणि जायफळ पावडर. मी इथे खलबत्त्यामध्ये पाच सहा वेलच्या आणि जायफळ कुटून घेतलेला आहे आणि त्याची पावडर मी इथे घातलेली आहे आणि रंगासाठी आणि फ्लेवरसाठी केसरही घातलेला आहे.
आणि आपण जर नैवेद्यासाठी जर खीर बनवत असू तर आपण आवर्जून त्यामध्ये केसर घालायलाच पाहिजे. खूप छान असतं केसर घातलेलं. आता यालाही छान मिक्स करून झालेलं आहे. आता छान उकळी आलेली आहे आपल्या खीरला. आता यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. मी इथे जवळजवळ अर्धी वाटी साखर घालत आहे, म्हणजे जवळजवळ पाच सहा टीस्पून मी टेबलस्पून साखर घालत आहे मी यामध्ये. त्यालाही मिक्स करून घेत आहे. आणि सर्वात शेवटी मी इथे दुधाची पावडर घालत आहे. ही अगदी ऑप्शनल आहे. आपण इथपर्यंत जी खीर बनवलेली आहे तीही अतिशय डिलिशियस लागते. तुमच्याकडे जर दूध पावडर असेल तर घाला. इथे मी अर्धी वाटी दूध पावडर घातलेली आहे, चार पाच चमचे. त्यालाही छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदा उकळी येऊ द्यायची आहे. अशा प्रकारे आपली डिलिशियस शेवयांची खीर रेडी होते. आता तुम्ही बघू शकता किती थिक, क्रीमी आणि डिलिशियस दिसते आहे ही. जर तुम्हाला अजून पातळ असेल तर तुम्ही या स्टेजलाही अजून यामध्ये दूध ॲड करू शकता आणि त्याला थोडी उकळी येऊ द्यायची. जर तुम्ही अशा पद्धतीने खीर बनवली तर तुम्ही नक्की आठवड्यातनं दोनदा तरी नक्की करून खाल. करण्यासही सोपी आणि खायलाही खूप टेस्टी. आता आपल्या खिरीला फायनल उकळी आलेली आहे आणि आता मी इथे गॅस बंद करणार आहे. या श्रीकृष्ण जन्माष्टमीला नैवेद्यासाठी तुम्ही ही नक्की आवर्जून ही खीर बनवा. अगदी सोपी आहे, दहा ते बारा मिनिटात तयार होते. बिलकुल श्रम लागत नाही बनवायला आणि खूपच टेस्टी बनते. घरच्यांसोबत देवही खुश होतील खाऊन. नक्की बनवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. या वर्षीची जन्माष्टमी तुम्हाला अगदी आनंदाची, भरभराटीची, आनंददायी आणि अगदी उत्साहाची जावो. Happy Janmashtami to all. आता मी तुमचा निरोप घेते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.